नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले एकदम झटपट आणि चटपटीत होणारी ही मिरचीची भाजी. करायला अतिशय सोपी आहे, तेवढी चवीला भारीसुद्धा लागते आणि वेळ कमी लागतो हिला करण्यासाठी. चला तर मग लगेचच सुरुवात करू एकदम झणझणीत अशी मिरचीची भाजी बनवण्यासाठी. सुरुवातीला पहा, आपल्याला पाहिजेत मिरच्या. तिथे मी हलक्या ज्या तिखट असतात ना त्या मिरच्या घेतल्यात. खूप जास्तीच्या तिखट मिरच्या घ्यायच्या नाही, त्याची भाजी खायला व्यवस्थित लागत नाही, म्हणजे तिखट लागते. ही कमी तिखट असते मिरची, तिखटच राहत नाही. त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, अशा मिरच्या निवडायच्या आणि त्याच्यामधले जे बिया आहेत ना ते या पद्धतीने खूप जास्त जर असल्या तर काढून घ्यायच्या. तर इथं थोड्या लांबट आहेत मिरच्या, त्याच्यामुळे मी एकाचे दोन भाग असे करून घेत आहे. सुरुवातीला देठ काढून धुवून स्वच्छ घेतलेल्या होत्या. आतमधले जे बिया आहेत ना, ठोकर आहेत, त्या काढून घ्यायच्या आणि या पद्धतीने आतमधून एक कट लावायचा आहे त्याला. त्याला कट लावायचा, थोड्याशा बिया असेल तर काढायच्या, नाही तर राहू द्यायच्या. तर या पद्धतीने आपण पूर्ण ही मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, कट केलेल्या मिरच्या बाजूला ठेवायचा आहे आणि एक वाटण करून घ्यायचं आहे. तर वाटणामध्ये सुरुवातीला इथे मी लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोड्याशा जास्तीच्या लसण पाकळ्या घेतल्यात, वीस एक लसण पाकळ्या घेतल्यात आणि ह्याच्यामध्ये मिरची पावडर न वापरता मी इथं मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्या नॉर्मली आपण वापरतो ना त्याच मिरच्या आहेत. एक पाच सहा मिरच्या आहेत, छान भिजत घातल्या होत्या, दोन्हीचं पेस्ट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं लागणार आहे टमाट्याचं आणि कांद्याचं पेस्ट. तर दोन टोमॅटो आहेत, त्याचं मी छान असं पेस्ट करून घेतलं आहे बारीक, आणि कांदेसुद्धा दोन आहेत. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे, त्याच्यासाठी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे, साधारण तीन ते चार चमच इथं तेल घालून घ्यायचं. नंतर जिरं आणि मोहरी दोन्ही पाऊण पाऊण चमच घालायची. दोन्हीही छान फुलले की त्याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला घालायचं आहे कांदा. कांद्याचं जे पेस्ट करून ठेवलं होतं ना ते याच्यामध्ये घालायचं आहे. आपण कट करून सुद्धा कांदा घालून घेऊ शकता, पण पेस्ट केली ना तर छान भाजीला एकसारखेपणा येतो. त्याच्यानंतर कलर छान बदलला कांद्याचा की आपण जे पेस्ट केलं त्याला लसणाचं आणि मिरचीचं ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. ह्याच्याऐवजी तुम्ही मिरची पावडरसुद्धा वापरलं तरीही चालेल, पण याने खूप छान कलर येतो आणि चवीलासुद्धा छान लागते. त्याच्यामुळं मी इथं या दोन्हीचंही पेस्ट करून घेतलं आहे. आता हे घालून झालं की आपल्याला काय करायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. आता पहा, जसं जसं आपण साहित्य घालू तसं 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 आपल्याला याला तेल सुटू द्यायचं आहे. कढईने छान तेल सुटलं की त्याच्यानंतर आपण इथं टोमॅटोची प्युरी घालून घेतलेली आहे, जी करून ठेवली होती ना ती. तर दोन टोमॅटो घातलेले आहेत मी, तुम्ही कमी जास्त तुमच्या इच्छेनुसार करू शकता. आता अडीचशे ग्राम आपल्या मिरच्या आहेत, त्याच्यानुसार इथं आपण भाजी करणार आहोत. तर पहा, या पद्धतीने टोमॅटोला सुद्धा छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे मसाला. आता नॉर्मली आपण जे मसाला तुम्ही वापरताय ना घरी तेच घातले तरीही चालेल. तर सुरुवातीला आपल्याला घालायचा आहे मसाला. मसाल्यामध्ये घरगुती जो मसाला काळा मसाला आपण वापरताना तेच घातलेला आहे मी एक चम्मच. त्याच्यानंतर धने पावडरसुद्धा एक चम्मच घातलेला आहे, अगदी पाऊण चम्मच थोडंसं मी इथं हळद घातलेली आहे आणि खूप सारी कोथिंबीर घालायची. हे सर्व मसाले घालून झाले तर आपण परतून घेऊ याला. याला परतून घ्यायचं आहे आणि गॅस एकदम कमी ठेवायचा. कढईने तेल सुटायला लागलं की आपण याच्यामध्ये मिरच्या सोडून देऊ. आता मिरच्या याच्यामध्ये घालून झाल्या की आपल्याला काय करायचं आहे, याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आतापर्यंत आपण इथं पाणी घातलेलं नाही, तर पाणी आपल्याला नंतरच घालायचं आहे. सुरुवातीला मसाल्यामध्ये छान या मिरच्या मिसळून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने खालीवर खालीवर आपल्याला याला हलवत या पद्धतीने आपण याला हलवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथं मी दही घालत आहे. दही घालते वेळेस काय करायचं, अर्धी वाटी इथं मी दही घातलेलं आहे. दही एकदम फ्रेश असायला हवं, नाहीतर हे आंबटसर लागू शकतं. त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला दही फ्रेश घालायचं. दही घालायचं म्हणजे चवीला छान चटपटीत अशी ही मिरचीची भाजी लागते. त्याच्यामुळे मी अर्धी वाटी फ्रेश दही घातलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता जसं आपण दही घातलं ना याच्यामध्ये तसं याला पाणी सुटल्यासारखं होतंय. तर काय करायचं, दही घालून झालं की चांगलं आपल्याला याला फेटून घ्यायचे, परतून घ्यायचे. ते या पद्धतीने आपल्याला सारखं याला परतवत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं कडेनं दह्याचं जे पाणी आहे ना ते सुटायला लागलेलं आहे. त्याच्यानंतर आपलं नमक राहिलं होतं तर नमक इथं चवीपुरतं तुम्ही घालून घेऊ शकता. तर मी मिरच्या घातलेल्या आहे त्याच्यामुळं मिरची पावडर घातलेली नाही, तर मोठा दीड चमच इतकं मिरची पावडर याला लागणार आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि छान याला परतून घ्यायचं आहे. आता परतून झालं, मसालासुद्धा छान लागला गेलेला आहे मिरचीला. आता पाणी घालायचं आहे, तर तुम्हाला सैलसर पाहिजेत का एकदम मोकळी अशी करायची भाजी, त्याच्यानुसार तुम्ही पाणी घालून घेऊ शकता. मी तर दीड ग्लास पाणी घातलेलं आहे, खूप जास्त घालायचं नाही, दीड ग्लास पुरेसं होतं. भाजी एकदम मोकळीसुद्धा होणार नाही आणि सैलसरसुद्धा होणार नाही. आता हे पाणी घालून झालं की याला झाकून ठेवून चांगले एक दहा मिनिट आपल्याला शिजू द्यायचं आहे. दहा मिनिटाच्या नंतर मस्त आपली ही मिरची शिजल्या जाते, मधून मधून परतून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता दहा मिनिटाच्या नंतर मस्त असा कलर आलेला आहे आणि याला तेलसुद्धा एकदम छान सुटलेलं आहे. मिरच्या एकदम छान अशा शिजलेल्या आहेत. दहा मिनिटाच्या नंतर छान अशा शिजल्या जातात. आता तुम्ही पाहू शकता एकदम मऊ अशी ही मिरची पडलेली आहे आणि चटपटीत झणझणीत लागणारी आपली भाजीसुद्धा तयार झालेली आहे. तर या पद्धतीची ही भाजी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. थोडीशी नंतर कोथिंबीर घालायची आणि चटपटीत भाजी खायला सुरुवात करायची. भाकरीसोबत छान लागते, पोळीसोबतही छान लागते. तुम्ही कशासोबतही करून याला खाऊ शकता. तर नक्की करून पहा.